मी आशा मेहता. आज मी इथे पेट्रोल पंपावर आले, पेट्रोल भरायला लागले आणि ते नेहमीप्रमाणे काय करतात, 99 रुपये आणि त्याच्यानंतर जे काही आपण 100 रुपये त्यांना देतो, पण ते तेवढं पूर्ण भरत नाही. 99.85, 87 असं ग्राहक बघून काय तर असं भरलं जातं आणि हे कुठंतरी थांबायला पाहिजे. प्रशासनाने याच्यात लक्ष घालायला पाहिजे, कारण प्रत्येकाचा पैसाही महत्त्वाचा आहे, वेळही महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही ज्या अर्थी 100 रुपये घेता, पे करता, 100 असो मग ते 500 रुपयेचं असो, तर तितकंच पेट्रोलही ग्राहकांना दिलं पाहिजे. ग्राहकांचं समाधान पेट्रोल पंपावर झालं पाहिजे, हे दखल घेतली पाहिजे या गोष्टीची, कारण ग्राहकांना शेवटी त्रास होतो. त्याला बा 2 पॉईंट 5 पॉईंट मारतात, 10 पॉईंट मारतात, प्रत्येक वेळी होतं हे. किती वेळ जनता तरी गप्प बसणार ना, कुठंतरी याचा निकाल लागला पाहिजे.
लोकांनी काय काळजी घ्यावी? हे सहन करावं का आणखी कुठे तक्रार करावी, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, सहन तर करायलाच नाही पाहिजे, तक्रार केली पाहिजे, कारण प्रत्येकाचा एक 4 पॉईंट 5 पॉईंट म्हणजे दिवसभरात किती होत असेल विचार करा ना. आणि सबसिडी वगैरे आहेच ना पेट्रोल पंपाला, असं नाही आहे की ते ग्राहकाकडून त्यांना काही पे करण्यासाठी सांगितलं सरकारने, तसं काहीच नाही आहे. जसं जितके पैसे दिले तितके पॉईंट तितकेच पेट्रोल मिळालं.
पेट्रोल देणारे कर्मचारी काय म्हणतात ह्याच्यावर?
नाही, ते बरोबर भरलं आहे, 1.27 तुमचं आलं आहे, बरोबर भरलं, ते आपल्याला जवळजवळ वेड्यात काढतात. ते तसं नको आहे.
पण आपण प्रत्येक वेळेलाच वेड्यात निघतो, ह्यांना काहीच बोलत नाही आपण, का असं होतं?
नाही नाही, बोलतो ना, बोलतो. अगदी सुशिक्षित ग्राहकसुद्धा त्यांना बोलतात, पण ते काहीतरी काहीतरी सांगून त्यांना टाळतात. नाही, बोललं जातं. आता पण मी त्यांना विचारले, नाही नाही तुमचं बरोबर आहे.
काय लोकांना काय आव्हान कराल तुम्ही या निमित्तानं?
ते प्रत्येकाने याचा विरोध केला पाहिजे, प्रत्येकाने त्यांना विरोध करून मला पूर्ण 100 रुपये जसं आहे तसं त्यात मी ते फिट करतो तिथं आणि तसं तू पेट्रोल दे, असं प्रत्येकानेच त्यांना
पण तुम्हाला शंका वाटते का हे म्हणजे पूर्ण देत नसतील?
असणारच, नक्कीच ना, नक्की नक्कीच. का त्यांनी पॉईंट का बरं पूर्ण 100, मग त्या नदगिरी तिथल्या एकदम त्या पेट्रोल डफरीनच्या पेट्रोल पंपावर का पॉईंटच बरोबर 100 रुपये टाकून का बरं पेट्रोल देतात, इथं का देत नाही, असा प्रश्न आपल्याला मनात पडतोच.